बीडमध्ये बंदी घातलेल्या रेस्पीफ्रेश टी आर या सिरपचा साठा सापडलाय. कारवाईमध्ये पाचशे बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत, तर सॅम्पल तपासणीसाठी छत्रपती संभाजीनगरला पाठवण्यात आल्या आहेत. लहान मुलांना खोकल्यासाठी दिल्या जाणाऱ्या या सिरपमुळे मध्य प्रदेशामध्ये वीस पेक्षा जास्त बालकांचा मृत्यू झाला, त्यामुळे देशभर संताप व्यक्त केला जातोय. त्यातच आता शासनाने या सिरपवर तात्काळ बंदी आणली आहे. तरीही बीडमध्ये या बंदी घातलेल्या सिरपच्या पाचशे बाटल्या आढळून आल्यानं औषध प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली. पुण्यातील एका वितरकाकडून बीडमधील दोन एजन्सीजना या सिरपचा पुरवठा झालाय. त्या एजन्सीकडून बीड शहर, आष्टी, परळी आणि गेवराई येथील मेडिकलपर्यंत तो पोहोचल्यानं धक्कादायक चित्र निर्माण झालंय.
एकशे सत्तावन्न बॉटलचा साठा परत मागवलेला आहे आणि एकूण पा पन्नास औषधा बॉटलचा साठा जो आहे तो मार्केटमध्ये रिटेलरकडे अवेलेबल झालेला आहे, तोही आपण रिटर्न मागवलेला आहे. सदर औषधावर शासनाने यापूर्वीच बंदी घातलेली आहे आणि आपण त्या अनुषंगे इतर त्या कंपनीची काही औषधं मार्केटमध्ये जी उपलब्ध आहेत त्याचे नमुने घेऊन आपण प्रथम प्राधान्याने संभाजीनगर प्रयोगशाळेत पाठवत आहोत.
थेट जाऊयात आपले बीडचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांच्याकडे. सुरेश, ही मोठी बातमी बीडमधून समोर येते आहे. बीडच्या तीन ते चार तालुक्यांमध्ये याच कप सिरपचा साठा सा-, आढळून आलाय. काय अधिकची माहिती?
धक्कादायक आहे. ज्या पुण्याच्या एजन्सीकडून हे जे कप सिरप आहे ज्याच्यावरती मध्य प्रदेश सरकारने देखील बंदी आणलेली आहे आणि त्या संदर्भात महाराष्ट्र सरकारला देखील त्यांनी कळवलेलं आहे. तर त्या पाचशे बॉटल्स बीडमध्ये आलेल्या होत्या, आष्टी, परळी आणि बीड शहरामध्ये देखील होत्या. त्या ठिकाणी अन्न आणि औषध प्रशासनानं त्यापैकी दीडशे ज्या बॉटल आहेत त्या देखील जप्त केलेल्या आहेत आणि पन्नास बॉटल या डीलरकडून परत माघारी देखील मागवल्यात. विशेष म्हणजे हे जे सिरप आहे हे कुठल्याही प्रिस्क्रिप्शन शिवाय कुणालाही दिलं जाऊ नये अशा पद्धतीने देखील अन्न आणि औषध प्रशासनानं सूचना दिलेल्या आहेत. मात्र धक्कादायक आहे, जे सिरप बंद आहेत, विशेषतः लहान मुलांना खोकल्यासाठी दिलं जाणारं हे औषध आहे आणि त्याची जर अशा पद्धतीने बंद असताना देखील विक्री केली जात असेल तर यामध्ये कोणतं हे रॅकेट आहे? नेमक्या मध्य प्रदेशमधून इथपर्यंत, गुजरातमधले ज्या कंपनीमधून हे केलं गेलं ती कंपनीमधून इथपर्यंत कशा पोहोचल्या या अनुषंगाने देखील आता ज्यावेळेस अन्न औषध प्रशासन या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करेल त्यानंतर त्याचं सत्य समोर येणार आहे. मात्र लहान मुलांच्या आरोग्यासाठी जे घातक आहे आणि ज्याच्यावरती मध्य प्रदेश सरकार असेल त्याचबरोबर महाराष्ट्र सरकार असेल यांनी बंदी आणली, अशा औषध जर येत असतील तर त्या संदर्भात कळवावं असं देखील जे अन्न औषध प्रशासन आहे यांनी देखील कळवलेलं आहे.
बरोबर,
त्यामुळे काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चितच अतिशय महत्त्वाचं आहे.
प्रियंका.
आता यांच्यावर काय कारवाई होतीये पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.